नमस्कार, LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. रोज रोज तेच तेच नाश्त्याला खाऊन तुम्ही कंटाळला असेल आणि उन्हाळा चालू आहे, आज मी तुम्हाला नाचणीच्या पिठापासून कुरकुरीत असा पाच मिनिटात होणारा नाश्ता दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी नाचणीचं सत्व घेतलेलं आहे, तुम्हाला बाहेर पण मिळून जाईल किंवा तुम्ही घरी पण तयार करू शकता. त्याहून थोडंसं कमी गव्हाचं पीठ घेतले आणि त्याहून अर्धा रवा घेतलेला आहे. नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे. आपण हे सर्व पीठ मिक्सरच्या भांड्यात टाकतोय. रवा टाकते, रवा जाड बारीक तुम्ही घेऊ शकता. दोन चमचे दही टाकते, त्यात थोडं पाणी टाकते, एक ग्लास भरून पाणी टाकले. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तसे तर पीठ बारीकच आहे, पण आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आपण डोसा बनवणार आहोत, डोस्याचं मिश्रण तयार करतोय. अगदी झटपट तुम्ही असं मिक्सरच्या भांड्यात बनवलं तरीही चालेल किंवा तुम्हाला पीठ एकत्र करून एखाद्या पातेल्यात बनवायचं असेल तशा पण पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता हे मी जरा दळून घेते. बघा, मिश्रण छान तयार करून घेतलं. अगदी झटपट करायचं असेल तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात तुम्ही तयार केलं. बघा किती छान डोस्याचं पीठ तयार झाले. उन्हाळा चालू आहे, नाचणीचं सत्व कशामध्ये खायचं हा विचार पडला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी कुरकुरीत डोसे पण बनवू शकता. मुलांना संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला काय करावं, तेच ते पोहे उपमा खाऊन कंटाळले असेल तर अशा पद्धतीने पौष्टिक तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पण मिश्रण जरा काढून घेते मी. चवीनुसार मीठ टाकते. पीठ छान मिक्स करून द्यायचं. मिक्सरमध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या, म्हणजे कितपत तुम्हाला जाड डोश्याचं पीठ हवं आहे तेवढं. हे बघा, मी जवळजवळ दोन ग्लास पाणी वापरले हे पीठ तयार करण्यासाठी. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी रव्यासाठी दोन मध्यम आकाराचे ग्लास पाणी भरून घेतलेले आणि ते वापरले. तर अशा पद्धतीने छान पीठ तयार होऊन गेलेले. आता एक पाच मिनिटं तरी आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया. बरोबर मुलांसाठी आवडती अशी चटपटीत चटणी दाखवते झटपट. इथं ओलं खोबरं घेतले, सुकं असेल तरीही चालेल. थोडीशी लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, चार पाच मिरच्या घेतल्या. मिरच्यांचं प्रमाण मुलांच्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त करू शकता. थोडी कोथिंबीर आणि थोड्याशा चण्याच्या डाळ्या भाजलेल्या घेतल्या, चमचाभरच घेतल्या. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घेते. आता छान चटणी वाटून घेते. वाटताना थोडासा अर्धा चमचा लिंबाचा रस टाकलाय, मूठभर साखर, नुसार मीठ, थोडंसं पाणी. हे सर्व वस्तू मी आत्ताच टाकून दिले, म्हणजे नंतर आपल्याला चटणीत काही टाकायची गरज नाही. आता ही चटणी छान दळून घेते. चटणी बघा छान दळून घेतलेली एका भांड्यात काढून घेते.
चटणी थोडंसं पाणी टाकून मी छान अशी पातळसर करून घेतलेली. तुम्हाला चटणीला फोडणी द्यायची असेल तुम्ही देऊ शकता, पण अशी पण चटणी चटपटीत चटणी छान लागते. मी अशीच ठेवते. आता मिनटं झाले, पीठ छान मुरून गेलेलं, जो रवा टाकलेला तो पण छान भिजून गेलाय, फुलून गेलाय, बघू शकता. अगदी पाच मिनटं ठेवून दिलं तरीही चालतं हे पीठ. आणि लगेच डोसे आपण तयार करूया. यात सोडा वगैरे टाकायची गरज नाही, तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, मी टाकत नाही आता. असेच मी डोसे तयार करते. गरम करून घेतलेला आहे, काही तेल वगैरे काही लावलेलं नाही, तुम्हाला लावायचं लावू शकता. हे डोसे करायला खूप सोपे, कोणी पण करू शकता, अगदी झटपट रेसिपी आहे. बघू शकता अगदी पातळ डोसा तुम्ही पेपर डोसा करू शकता. वरून थोडंसं तुम्हाला तेल लावायचं, थोडं लावू शकता, मी थोडंसं लावून देते. थोडासा मंद आचेवर होऊ द्यायचा आहे, बरोबर आपोआप सुटून जातो डोसा, अल अलग निघतो पण आपोआप, तुम्हाला करायला त्रास पण होणार नाही हे डोसे करताना. बघू शकता किती छान असा सोनेरी कलरवर डोसा शेकून घेतलाय. एकाच साईडने शेकला तरीही चालेल. पुन्हा दुसरा करून दाखवते. बघू शकता छान असा डोसा खरपूस भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे तयार करून घेते मी. असे डोसे छान तयार करून घेतले. जाळी पण बघू शकता किती छान पडलेली. डोस्यात आपल्याला बॅटरमध्ये तुम्हाला सोडा पण टाकायची गरज नाही, अशा पद्धतीने कराल तर. नुसत्या नाचणीच्या पिठाचे केले तर ते डोसे चिटकतात, म्हणून मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि रवा टाकलाय. तुम्हाला नसेल टाकायचं अशा पद्धतीने नुसते नाचणीचे पण करायचे असेल तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता. बघा किती छान मऊसूत डोसा तयार झालेला आहे. अशा चटणीबरोबर जर दिला मुलांना तुम्ही तर मुलं पण खुश होतील, आईची काळजी पण राहणार नाही. मुलांना रोज उठून काय द्यायचं नाश्त्याला आणि पौष्टिक काय द्यायचं हा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. झटपट असा मी नाश्त्याचा आजचा पदार्थ तुम्हाला दाखवला आहे, तो पण नाचणीच्या पिठापासून. तुम्हाला दमायला पण होणार नाही, थकायला पण होणार नाही. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, काय करावं प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल, पदार्थ आवडला असेल, नाचणीच्या पिठाचे छान असे मऊसूत डोसे आणि चटपटीत चटणी पण आवडली असेल, व्हिडिओला लाईक पण करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.